नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. वैशालीच किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज योगा पार्टी होती आणि योगा पार्टीसाठी मला चिकनची दोन किलोची ऑर्डर मिळाली आणि ते चिकन मी कसं बनवलं, त्यासोबतच चिकन बोनलेस चिकन आणलं होतं, त्याचे मी पीस फ्राय करून ते चिकन तंदुरी कशी बनवली तेही आपण बघणार आहोत. त्याचसोबत आपण वडे बघणार आहोत आणि तेही माझ्या फ्रेंडच्या घरी, कारण एकत्र आमची पार्टी होती. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम वाटण. वाटण म्हटल्यानंतर कांदा खोबऱ्याचे जे वाटण असतं ते बनवायचं असतं. आता ही सर्व इथे मी तयारी करून घेतली आणि कांदा फ्राय करून घेतला, खोबरं फ्राय करून घेतलं आणि वाटण बनवून घेतलं. आता ह्याचा व्हिडिओ मी पहिलाच अपलोड केलेला आहे. याप्रमाणे इथे वाटण बनवून घेतलेलं आहे. आता वाटण बनवून झालं, त्याच्यानंतर चिकन चिकन इथे दोन किलो चिकन घेतलेलं आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं. धुवून घेतल्यानंतर अद्रक लसूण पेस्ट आणि हळद लावून त्याला मॅरिनेशनला ठेवून दिलं. मॅरिनेशनला ठेवून दिल्यानंतर त्याला स्मोक दिला. स्मोक म्हणजे मी करवंटी म्हणजे निखारा घेतला, त्याच्यात थोडंसं तेल टाकलं आणि त्या चिकनला स्मोक दिला. कारण वडे जेव्हा असतात त्यावेळेला असं चिकन बनवला तर खूप सुंदर चिकन लागतं. त्याचबरोबर नंतर जे चिकनचे पीस घेतले ते बोनलेस, त्यासाठी मी इथे दही कोरडं म्हणजे तांगणीला लावून ठेवलं होतं, ते दही घेतलं. त्याच्यामध्ये तिखट, मीठ, चिकन मसाला, गरम मसाला, पुदिना पावडर, लिंबू, कचुरी मेथी आणि तेल सर्व टाकून मिक्स केलं मॅरिनेशन. आणि त्याच्यामध्ये जे चिकनचे पीस काढले होते स्वच्छ धुवून ते त्याच्यामध्ये मॅरिनेशनला ठेवून दिले. आता इथे चिकन माझं मॅरिनेट होतं आहे तोपर्यंत मी चिकनला फोडणी देण्यासाठी पातेल्यात तेल टाकलं आणि गरम मसाले आणि लसूण टाकला, कारण लसणीचा फ्लेवर चिकनला खूप छान येतो. आता जो चिकन मॅरिनेट केला होता तो फोडणीला टाकून पाच ते सात मिनटं छान फ्राय करून घेतला. वरून तरी येण्यासाठी पहिलं मी लाल तिखट टाकलं, त्याच्यानंतर ते मस्त मिक्स करून घेतलं, फिरवून घेतलं परतून. त्याच्यानंतर मी जे वाटण वाटलं होतं ते टाकलं. ते टाकल्यानंतर तेही छान परतून घेतलं आणि ह्याच्यामध्ये मी कोमट पाणी टाकलं, कारण कोमट पाणी टाकलं तर तरी पण खूप छान येतं आणि चिकनही लवकर शिजतं. अशा प्रकारे मी इथे चिकनमध्ये मीठ टाकलं, वरून कढीपत्ता आणि मस्तपैकी शिजायला ठेवून दिलं साईडला. आता बाजूला पॅन घेतला, पॅनमध्ये थोडंसं बटर टाकलं आणि जे मॅरिनेट केले होते चिकन होते ते मी पीस त्याच्यामध्ये पॅनमध्ये लावून घेतले. आता इकडे पॅनमध्ये माझे झाकण ठेवून चिकनचे पीस छान होत आहेत तोपर्यंत एक साईडला मी माझं जे चिकन तयार झालं होतं त्याच्यामध्ये वरून थोडंसं चिकन मसाला टाकून आणि कोथिंबीर टाकून बाजूला तयार करून घेतला. आता इथे चिकनचे पीस पण पलटी करून घेतले. चिकनचे पीस पण छान असे झाले होते तयार. आता हे तयार झालेले पीस मी परत शिगेमध्ये लावून गॅसच्या फ्लेमवरती छान भाजून घेतले. आता माझे चिकन इथे तयार झालं. एका डब्यामध्ये चिकन घेतलं आणि माझ्या मी फ्रेंडच्या घरी आता गेले.
फ्रेंडच्या घरी गेल्यानंतर तिथे आम्ही सर्व फ्रेंड एकत्र मिळून आम्ही तो व्हिडिओ काढलेला आहे. वडे बनवत आहोत आम्ही आणि सगळ्या फ्रेंडनी आमच्या वडे इथे बनवून घेतले. याप्रमाणे आमचे वडे पण इथे बोलता बोलता तयार झाले. तयार झाल्यानंतर आम्ही फ्रेंड्स सगळ्या जेवायला बसतो.
नाहीये. हाय हाय, दुसरा कुछ तो बघा, आमची चिकन वडे थाळी रेडी आहे.
व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्कीच करा. Thank you.